एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नांदेड जिल्ह्यातील आलेगाव या गावच्या शिवारात असलेल्या दगडू लक्ष्मण शिंदे यांच्या विहिरीत मजुरांनी भरलेला ट्रॅक्टर कोसळून सात मजूर मृत्युमुखी पडले आहेत, तर तीन मजूर गंभीर जखमी झाले आहेत. सटवाजी जाधव वय बासष्ट हे गंभीर जखमी झाले आहेत. ज्योती ईरबाजी सरोदे वय चोवीस ह्या मयत आहेत. चौत्राबाई महादू पारधे वय चौवेचाळीस ह्या मयत आहेत. ताराबाई सटवाजी जाधव वय तेहतीस ह्या मयत आहेत. धुरपताबाई सटवाजी जाधव वय सतरा ह्या मयत झाल्या आहेत. सरस्वती लखन बुरड वय सव्वीस ह्या मयत झालेल्या आहेत. पार्वती रामा बुरड वय अठ्ठावीस ह्या गंभीर जखमी झाल्या आहेत. मीना राजू राऊत वय सत्तावीस ह्या मयत झाल्या आहेत. सिमरन संतोष कांबळे वय सतरा ह्या मयत झाल्या आहेत. पुरभाबाई संतोष कांबळे वय त्रेचाळीस ह्या गंभीर जखमी झाल्या आहेत. लहुजी नगर गुंज तालुका वसमत जिल्हा हिंगोली या गावातील मातंग समाजाच्या मजूर महिला ट्रॅक्टरमध्ये बसून आलेगाव शिवारात असलेल्या दगडू लक्ष्मण शिंदे यांच्या शेतामध्ये भुईमुग खुरपण्यासाठी हे सर्व मजूर चालले होते. या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर नागुराव आवटे असल्याचे सांगितले जात आहे. हा ट्रॅक्टर सकाळी सात वाजता गुंज येथील लहुजीनगरमधून मजुरांना घेऊन तो आलेगाव शिवाराकडे निघाला होता. सकाळी साडेसातच्या सुमारास हा ट्रॅक्टर दगडू लक्ष्मण शिंदे यांच्या विहिरीमध्ये ट्रॅक्टर कोसळला आणि त्यामध्ये सात मजूर महिला जखमी झाल्या, तर तीन मजूर हे गंभीर जखमी आहेत. ट्रॅक्टरचा क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स चौवेचाळीस त्र्याण्णव असा आहे.
नऊ बटनच आहे बघा ना. काय झालं ट्रॅक्टरला? टायरच बी घासले की पूर्ण.
दोस्तो हो, आज आहोत आपण आलेगाव शिवारामध्ये. <clears throat> आलेगाव हे गाव नांदेड तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आलेगाव तालुका जिल्हा नांदेड या गावच्या शिवारामध्ये आपण आहोत. आणि हा जो काही ट्रॅक्टर आहे ज्याचा नंबर आहे M H two six B X double four nine three, हा जो दुर्दैवी क्रमांकाचा हा जो ट्रॅक्टर आहे, या ट्रॅक्टरनं आज सकाळी मातंग समाजाच्या जवळपास सात ते आठ महिलांचे या ठिकाणी बळी घेतलेला हा ट्रॅक्टर आहे. दोस्त, हे वरकरणी सांगितलं जात आहे की हा अपघात आहे, परंतु या ठिकाणचा जो काही जो जो जी अवस्था आहे किंवा शेत, रस्ता किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बघितल्याच्या नंतर म्हणजे निश्चितच हा अपघात नसून हा घातपाताचा प्रकार आहे असं जवळजवळ स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे. अपघाताची माहिती मिळताच नांदेड, परभणी, हिंगोली आणि पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी अपघात स्थळाकडे धाव घेतली. यामध्ये माकपचे comrade Gangadhar Gaikwad, comrade Vijay Gabhane, comrade Ujjwala Padalwar, comrade Lata Gaikwad, Shyam Sarode, Jayraj Gaikwad, Dilip Kandhare, Sachin Kandhare, Dilip Kamble, Siddhant Bhise, Venkati Sontakke, Sushil Kasbe, Mahadev Sarode, Kishor Kamble, L D Kadam, Ashok Ubale, Ganpat Bhise आदींसह शेकडो कार्यकर्ते या अपघात स्थळावर उपस्थित झाले होते. अपघात स्थळावर माहिती घेतल्याच्या नंतर हे सर्व कार्यकर्ते गुंज गावातील लहुजीनगर येथे असलेल्या म्हणजेच गुंजमाळावर असलेल्या मातंग समाजाच्या वस्तीकडे धाव घेऊन नातेवाईकांशी समजूत घालताना दिसले, त्यांना धीर देताना दिसले. परंतु त्या ठिकाणच्या महिलांचा आक्रोश.
आहे.
हे हे कोण आहे मूर्ती?
कोण हे का?
हं?
हे समजा मेवणी त्याची, म्हणजे मयतची, आणि ती जे आहे का मुलगी आहे ती ही ती मुलगी आहे ती.
हं.
ते लाईफ
ट्रॅक्टरमध्ये जे होते अं, काही आहेत ना जिवंत, ते ते कुठं आहेत मग आता?
मॅडम म्हणजे आईला भेटायला आल्या का हो? मॅडम, माझ्या आई, मॅडम, माझी आई भेटली का? मला कोणी नाही हो.
अजून बरेच परिवार आहेत.
मला कोणी नाही वाढायला मॅडम. मॅडम, आईला बोलव. दुर्दैवी घटना कशी म्हणा, घटना कसं म्हणा, काय ना काय ना ट्रॅक्टर मध्ये न्यायची गरज नव्हती की मॅडम, काय ना पायी पायी न्यायचं होतं की नाही? एवढ्या लेकराच्या हातात ट्रॅक्टर दिलंय त्यानं. आम्हाला कोणी नाही मॅडम. बाबा,
गुंजमाळावर गेल्याच्या नंतर ऐकायला आला तो आक्रोश आणि आक्रोश. काळीज पिळवटून टाकणारं हे दृश्य आहे. कुणाची आई गेलेली आहे, कुणाची बहीण गेलेली आहे, कुणाची काकी गेलेली आहे, असं कुठल्या न कुठल्या महिलेचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. म्हणून प्रत्येक झोपडीच्या समोर दिसत आहे, ऐकायला येत आहे तो आक्रोश आणि आक्रोश. Video journalist Kishor Kamble, Gunjmal, N three news network.
छोटा मुलगा होता म्हण, छोटा मुलगा होता म्हण, मुलगा होता म्हण, छोटा मुलगा होता म्हण, मी नांदेडवर आलो.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.